परभणी जिल्हा परिषदेच्या आज झालेल्या मतमोजणीमध्ये पूर्णा तालुक्यातल्या एरंडेश्वर गटातून भारतीय जनता पार्टीच्या स्मिता संजय कदम यांना सहा हजार तीनशे तेहतीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या काळे रितेश रावसाहेब यांना सहा हजार सहाशे छप्पन्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नारायण देवराव चापके यांना दोनशे एक्क्याण्णव, वंचित बहुजन आघाडीचे बाजीराव दगडूजी बनसोडे यांना सहाशे तेवीस व अपक्ष सोपान माणिकराव मोरे यांना दोनशे सव्वीस आणि नोटा त्रेसष्ट असं मतदान झाले. या गटामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काळे रितेश रावसाहेब हे विजयी झालेले आहेत. चुडावा गटामधून भारतीय जनता पार्टीचे भरत मोहनराव घनदाट यांना नऊ हजार अठ्ठेचाळीस मतं पडली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अशोक पुरभाजी धुतराज यांना चार हजार दोनशे अठरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गोरख मल्हारी भालेराव यांना दोन हजार सातशे चौदा, अपक्ष युवराज शंकर कांबळे यांना सत्त्याण्णव व अपक्ष प्रकाश दाढे यांना एकशे सत्तावीस व नोटाला अठ्ठ्याऐंशी असं मतदान झाले. या गटामधून भारतीय जनता पार्टीचे भरत मोहन घनदाट हे नऊ हजार अठ्ठेचाळीस मतं घेऊन विजयी झाले आहेत. कावलगाव गटामधून भारतीय जनता पार्टीच्या उज्ज्वला बाबूराव नागेश्वर यांना सहा हजार पाचशे एकोणसाठ तर अपक्ष अर्चना उत्तम ढगे यांना सात हजार तीनशे छत्तीस मतं पडलीत, तर नोटाला एकशे अडतीस मतं झालेली आहेत. या गटामधून अपक्ष उमेदवार अर्चना उत्तम ढगे या विजयी झालेल्या आहेत. जिल्ह्यातील त्या एकमेव अपक्ष उमेदवार आहेत. गौर गटामधून भारतीय जनता पार्टीच्या खटिंग शीतल रामप्रसाद यांना चार हजार ब्याऐंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोमल गंगाधर पारवे यांना सहा हजार एकशे एकोणसाठ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निलावंती सीताराम वैद्य यांना तीनशे छत्तीस, वंचित बहुजन आघाडीच्या नंदाबाई नाना बुद्धे यांना दोनशे सदतीस व यशवंत सेनेच्या गयाबाई बाबाराव माठे यांना सहा हजार बहात्तर आणि नोटाला सत्याहत्तर असं मतदान झाले. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोमल गंगाधर पारवे या सहा हजार एकशे एकोणसाठ मतं घेऊन विजयी झाले आहेत. ताडकळस गटामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या केशरबाई गंगाधर जल्लारे यांना पाच हजार नऊशे नव्याण्णव मतं पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुरेश सोपान मगरे यांना सातशे नव्वद, भारतीय जनता पार्टीचे केदार दयानंद स्वामी यांना चार हजार सहाशे तीन, शिवसेनेच्या रामलिंग भागवत स्वामी यांना एक हजार चारशे दोन, वंचित बहुजन आघाडीच्या महेश राजकुमार कचरे यांना चारशे त्र्याहत्तर, तर अपक्ष डॉक्टर दिगंबर सखाराम डोरनरपल्ले यांना दोनशे वीस, अपक्ष सुधाकर संभाजीराव दिपके यांना एकोणसत्तर, तर अपक्ष डॉक्टर भरत लक्ष्मणराव नांदुरे यांना दोन हजार एकोणचाळीस आणि नोटाला शहाऐंशी मतं पडली आहेत. या गटामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या श्रीमती केशरबाई गंगाधर जल्लारे या पाच हजार नऊशे नव्याण्णव मतं घेऊन विजयी झालेले आहेत.
वझूर गटामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बेबीताई शिवाजीराव कुकर यांना सहा हजार तीनशे पन्नास मतं पडली. भारतीय जनता पार्टीच्या उर्मिला मारोतराव बनसोडे यांना चार हजार सहाशे बहात्तर, तर स्वाभिमानी पक्षाच्या रसिका किशोर ढगे यांना चार हजार दोनशे एकसष्ट व सनई छत्रपती शासन पक्षाच्या प्रयागबाई अर्जुन सूर्यवंशी यांना एकोणसत्तर व नोटाला पंच्याहत्तर असे मतदान झालेलं आहे. या गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बेबीताई शिवाजीराव कुकर या विजयी झाल्या आहेत.